आज लोहा आणि कंधार विधानसभा मतदारसंघाची संघटनात्मक बांधणी कशी असावी या अनुषंगाने डॉक्टर कल्याणजी काळे आपल्याशी संवाद करण्यासाठी आले. त्याच्यामुळे आम्ही जास्त काही बोलावं आणि आपल्याला डॉक्टर कल्याण काळे साहेबांना या ठिकाणी ऐकायचं. भोसीकर काकांनी सांगितलं, काळे साहेब एवढंच मी सांगतो की लोहा कंधार मतदारसंघ हा जवळपास चार दशकापासून म्हणजे चाळीस वर्षापासून इथं काँग्रेसचा आमदार नाही. मागे ऐंशी ते पंच्याऐंशी म्हणजे चाळीस वर्षापूर्वी भोसीकर साहेब या ठिकाणी काँग्रेसचे आमदार म्हणून राहिले आणि त्याच्यानंतर काँग्रेसचा आमदार या मतदारसंघाला लाभला किंवा युतीमध्ये याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या पक्षाला त्या ठिकाणी केला. तरी पण या ठिकाणी आज आपण जर बघता की लोहा कंधारची ही जी काँग्रेस आहे या इथल्या सर्व मंडळींनी मिळून या ठिकाणी टिकून ठेवलेली आहे. आज जी इथं बसलेली जी मंडळी आहे याच्यावरही बऱ्याच जणांचं दडपण या ठिकाणी येत आहे, कारण लोहा कंधार म्हणल्यानंतर एक चळवळीचा मतदारसंघ पूर्वीपासून या ठिकाणी राहिलेला आहे आणि या ठिकाणी बऱ्याच दुसऱ्या नेते मंडळीची ओढातोड, जसं श्रीनिवास मोरे सरांनी सांगितलं की त्यांच्यावर आजही बऱ्याच जणांचे फोन येत आहे की बा तुम्ही आमच्या पक्षात या, अमुक या, आम्ही सत्ताधारी आहोत. बोलणारे दोन्ही मंडळी सत्ताधारी आहेत, त्यांच्यामध्ये स्पर्धा लागली की बा हा कार्यकर्ता कुठे जातो, हा कार्यकर्ता माझ्याकडे येतो का? पण त्या दोन्ही सत्ताधारी मंडळीला नाकारून, त्यांना झिडकारून ही मंडळी स्वाभिमानाने आज या ठिकाणी काँग्रेसमध्ये राहिलेली आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. आज कंधार लोहा मतदारसंघातली साडेतीन जिल्हा परिषद सर्कल म्हणजे सोनखेड सर्कल असेल, कुरुळा पेठवडा सर्कल असेल, माझ्या लोकसभा क्षेत्रांतर्गत येते आणि बाकी राहिलेला मतदारसंघ हा काळगे साहेबांच्या लोकसभा क्षेत्रांतर्गत येतो. त्याच्यामुळे इथं बसलेल्या आम्ही कार्यकर्त्याला विश्वास, दोन्ही खासदार मंडळीतर्फे मी विश्वास देतो की आपण घाबरण्याचं कारण नाही. मी आणि काळगे साहेब सदैव आपल्या इथल्या काँग्रेस पार्टी काँग्रेस कार्यकर्त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा. जी काही आपली अडीअडचण असेल, तहसीलची असेल, पोलीस स्टेशनची असेल, दवाखान्याची असेल का छोटी मोठी अडीअडचणीला आम्ही दोन्ही खासदार मंडळी भक्कमपणे आपल्या आमदाराच्या पाठीमागे उभा राहतो. त्याच्यामुळे आपण घाबरायचं कारण नाही, कारण इथं सत्ताधारी आहेत, आम्ही काय होणार काय काही होत नसते, आपलं काम रुकत नसते. फक्त आपण किती प्रमाणात त्या ठिकाणी जोर धरतो हे त्याच्यावर महत्व आहे. आणि कंधार लोहाच्या कार्यकर्त्यांना सांगण्याची गरज नाही, कारण ही चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये कोणती सत्ता नसताना स्वाभिमानाने तयार झालेली ही कार्य मंडळी आहे. त्याच्यामुळे त्यांना कसं झगडून भांडून या ठिकाणी पदरात पाडून ठेवायचं सगळ्यांना माहिती.
किंवा म्हणणार नाही. त्याच्यामुळं ही जी इथली मंडळी दिसते ती तयार झालेली मंडळी आता ही चालल्या चालू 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 आज राहिलेली ही काँग्रेस मधली मंडळी आहे. त्याच्यामुळे याच्यापुढे कोणाची ऑफर कितीची ऑफर आली तर याच्यापैकी एकही माणूस कुठे जाणार नाही याचा मला विश्वास. आज पक्ष संघटनेच्या पक्ष बांधणीच्या संदर्भामध्ये काळे साहेब आपल्या काळे साहेब आपल्याशी संवाद साधले. मला एवढंच म्हणायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये आता आपल्या निवडणुका आहे, तुमच्या निवडणुका आहे, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, या ठिकाणी मार्केट कमिटीच्या असतील, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला काँग्रेस पक्ष या ठिकाणी कसं वाढवायचं आहे, आज आपल्यातून विचार आला पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये आपण स्वबळावर लढलं पाहिजे का युती केली पाहिजे, ते आपलं मत. येणाऱ्या काळामध्ये जे आपलं मत आमच्यापर्यंत येईल आम्ही वर त्या ठिकाणी प्रदेशकडे आपला त्या ठिकाणी मेसेज आपल्यामधून पाठवणार. म्हणून पण मला वाटतं पुढे होईल ते होईल, पण आज या ठिकाणी काँग्रेस पक्ष बांधणी वार्डा वार्डामध्ये आपल्या बुथावर कशा प्रकारे मजबूत झाली पाहिजे याची तयारी आजपासूनच आपल्याला करावं लागेल. आपल्याला वाट बघ बघता येणार नाही चार दिवस. आजपासून आज ही बैठक झाली की आपली तयारी चालू झाली म्हणून समजा, पण येणाऱ्या काळामध्ये बरेच जणांनी बोलून दाखवलं, आज बाबांनी बोलून दाखवलं की त्यांच्या गावात त्यांनी पाचशेचं मताधिक्य आपल्या उमेदवाराला दिलं पाहिजे. तशाही कार्यकर्त्याकडे आपल्या दुर्लक्ष नाही झालं पाहिजे, कारण तो कार्यकर्ता तळमळीनं आपल्या गावात आपल्या पक्षासाठी झटतो, आपल्या पक्षाला मताधिक्याचं कसं देता येईल याचं त्या ठिकाणी दिल्यानंतर त्याच्यावर विरोध पक्षावर दबाव येऊ शकतो, पण त्याला दबावाला बळी न पडता त्याला ताकद देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करावं लागेल. आणि निश्चितच बाबा आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, आम्ही आधी आहे तुम्हाला,
मारतो करतो म्हणाले.
आम्ही आहोत की कोणी मारतो करतो म्हणल्याने काही होणार नाही, कारण या ठिकाणी लोकशाही आहे, लोकशाहीला कुठं कुठं ठोकशाहीला उत्तर द्यावं लागतं आणि ते ठोकशाही काँग्रेसवाल्याच्या हातात. ठोकशाही हे काँग्रेसवाले नरम आहे तर म्हणून असं कोणी समजू नये साहेब. लोकशाहीचं ठोकशाहीचं उत्तर जर ठोकशाहीनं जर द्यायचं असेल तर काँग्रेसवाले कधीही तयार आहेत असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्याच्यासाठी ठोकशाहीसाठी आम्ही घाबरणारी मंडळी नाही. आपण सांगितलेलं आहे, बघितलेलं आहे की नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये वसंतरावजी चव्हाण साहेबांनी बिमार असताना सुद्धा दंड ठोकून त्या ठिकाणी लोकसभा जिंकून दाखवली. कोणाच्या जीवावर? त्या इथं बसलेल्या आपल्या सगळ्या काँग्रेसच्या जणांच्या जीवावर. आणि मला सांगायचं आहे, जर कोणी ठोकशाहीची भाषा करत असेल तर काँग्रेसही ठोकशाहीसाठी तयार आहे, एवढं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि कार्यकर्त्यांनी जराही डगमगता या ठिकाणी आत्मविश्वासाने काँग्रेसचं काम करावं, त्याच्यासाठी बळ देण्यासाठी आम्ही सर्व मंडळी आपल्याला तयार आहोत, एवढं या बैठकीच्या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.